नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वयंपाकघरात आवर्जून वापरलं जाणारे साहित्य म्हणजे ही सुरी. तर कुठे याला चाकूसुद्धा म्हणतात. तर काय होतं, वापरून वापरून या सुरीची धार निघून जाते. आता हे पहा, या सुरीला अजिबात इथे धार नाही आहे, म्हणजे अगदीच कमी धार आहे, त्यामुळे हा कांदा कापला सुद्धा जात नाही. तर आता या सुरीला धार लावायची कशी, त्यासाठी बाहेर जावं लागेल, पैसे देऊन धार लावून घ्यावी लागेल. पण कुठेही बाहेर न जाता विना खर्च स्वयंपाकघरामध्येच ही धार लागली तर किती सोपं होईल ना. तर आज आपण हेच काम सोपं करूया. तर इथे पहा, किचन कट्ट्याचा जो हा काठ असतो, तर आता इथे हा गोल आहे, तर कुठे अगदी शार्प काठ असतो, तर हा जो काठ असतो याने आपण या सुरीला धार लावायची. तर काय करायचं हे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने ही सुरी या काठावरती घासायची आहे. सुरीला अगदी खूप छान अशी धार लागते. तर हे पहा, जसं मी अगदी दाखवते व्हिडिओमध्ये, अगदी अशाच पद्धतीने याला धार करायची आहे. म्हणजे धारेची बाजू आपल्याला या किचन कट्ट्यावरती घासायची आहे. तर हल्ली किचन कट्टा तर प्रत्येकाच्या घरी असतो, त्यामुळे बाहेर कुठे जायची गरजच नाही. आता या सुरीला धार लागलेली आहे का हे आपण पाहूया. तर मगाशी जो कांदा आपण चिरत होतो पण चिरला जात नव्हता, तो कांदा आपण आता चिरून पाहूया. तर हे पहा, बघितलात ना, अगदी रिझल्ट तुमच्या समोर आहे. किती पटकन हा कांदा कापला गेला. अजून धार जास्त लावली असती तर अजून याला चांगली धार आली असती. तर हे पहा, अगदी छान अशी धार आलेली आहे, तेही कोठेही बाहेर न जाता, कोणताही खर्च न करता अगदी स्वयंपाकघरातच या सुरीला आपण अगदी छान अशी धार लावू शकतो. तर आहे ना अगदी जादू, तुम्हाला माहिती होतं का हे? तर त्यानंतर आता ही कैची कैची आपण किचनमध्ये बराच वेळेला वापरतो. कैचीसुद्धा वापरून वापरून याची धार निघून जाते. तर आता या कैचीला सुद्धा आपण धार लावून पाहूया. तर हे पहा, अशा पद्धतीने ही कैचीसुद्धा या किचन कट्ट्यावरती घासायची आहे. तर धारेची म्हणजे कैची कटिंगची जी बाजू आहे ती अशा पद्धतीने या किचन कट्ट्याच्या काठावरती घासायची आहे. अगदी या कैचीला सुद्धा खूप छान अशी धार येते. तुम्ही घरी एकदा नक्की करून पहा. तर आता आपण या कैचीने पुन्हा एकदा कागद कापून पाहूया. तर हे पहा, रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. कैचीला खूप छान अशी धार आलेली आहे, म्हणजे हा कागद अगदी सहज कापला जातोय. अजून थोडा वेळ ही किचन कट्ट्याच्या काठावर घासली असती तर अजून चांगली धार आली असती. आता यानंतर अजून एक घरातलं साहित्य, ते म्हणजे हे पिलर. तर आपण बटाटे सोलण्यासाठी किंवा दोडक्याच्या शिरा वगैरे काढण्यासाठी या पिलरचा नक्कीच वापर करतो आणि अशा पद्धतीने वापरून वापरून याची सुद्धा धार कमी होते. तर या पिलरला सुद्धा आपण या किचन कट्ट्याने धार लावू शकतो. तर काय करायचं, पिलरच्या ज्या दोन्ही बाजू असतात ते या पद्धतीने अशा किचन कट्ट्याच्या काठावरती घासायच्या आहेत. याला सुद्धा अगदी छान धार लागते. तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. या पिलरची म्हणजे या साल काढणीची धार जर गेली तर आपल्याला ही टाकून द्यायची वेळ येते, कारण याला धार लावायची कशी हे आपल्याला कळत नाही. पण अशा पद्धतीने किचन कट्ट्याचाच वापर करून याला सुद्धा आपण चांगली धार लावू शकतो. तर हे पहा, आता याला चांगली धार आलेली आहे आणि हे आपण स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकतो. त्यानंतर स्वयंपाकघरातील अजून एक महत्त्वाचं साहित्य म्हणजे ही किसणी. तर किसणीचा वापर तर अगदी रोज होतो म्हटलं तरी हरकत नाही, पण वापरून वापरून याची सुद्धा धार कमी होते. तर याची धार लावायची कशी, तर या पद्धतीने किसणी आडवी करायची आणि मग याची धार लावायची. तर हे पहा, अगदी सहज याला धार लागली जाते. पण काय करायचं, या किसणीला धार लावताना मात्र एक गोष्ट करायची की किसणी ही वरून खाली प-, अशा पद्धतीने घासायची आहे. उलटं घासलं तर ती व्यवस्थित धार लागत नाही, पण अशा पद्धतीने वरतून खाली या दिशेने जर ही किच-, किसणी किचन कट्ट्यावरती घासली तर मात्र धार अगदी याला छान लागते. तर हे पहा, अशा पद्धतीने याला धार करायची आहे. याला सुद्धा अगदी छान धार लागते. अ, म्हणजे, अ, पदार्थ लवकर खिसला जात नसेल तर ही, अ, ट्रिक नक्की वापरा, खिसणीला अगदी चांगली धार येते. तर बघू शकताय, स्वयंपाकघरातील या सर्व साहित्यांना कुठेही बाहेर न जाता, जराही खर्च न करता अगदी किचन कट्ट्याचाच वापर करून या सर्व साहित्यांना चांगली धार लावलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.